हॅलो बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आहे स्वरा. आज मी तुम्हाला एक चतुर माकड आणि दोन मूर्ख मांजरांची गोष्ट सांगणार आहे.
खूप दिवसाची गोष्ट आहे. एका जंगलात दोन मांजरी राहत होत्या. एकीचे नाव काळू होते आणि दुसरीचे नाव पांढरी. त्या खूप चांगल्या मैत्रिणी होत्या. त्या दोघी सारखे सोबतच राहायच्या, सोबतच खेळत असायच्या. इकडे पळायच्या, तिकडे पळायच्या, इकडून उड्या मारायच्या, तिकडून उड्या मारायच्या आणि सोबतच आराम करायच्या. कधीच त्या वेगळ्या झाल्या नाहीत. एक दिवस दोन्ही मांजरींना जंगलात खाण्यासाठी काहीच मिळाले नाही. त्यांनी खूप शोधले, मात्र त्यांना काहीच भेटले नाही. मग काळी मांजर म्हणाली.
दोस्त, मला वाटतंय की जंगलात खाण्यासाठी काहीच नाही. आपल्याला गावात जाऊन शोधायला पाहिजे.
हा चल.
गावात जाऊन शोधूया.
दोघी जणी गावाच्या दिशेने जाऊ लागल्या. थोड्याच अंतरावर त्यांना एक ब्रेडचा तुकडा दिसला. दोघींनी एका सोबत त्यावर उडी मारली. दोघींनी एकमेकींकडे रागाने बघितले. मग काळी मांजर बोलली.
अरे, मी सगळ्यात पहिल्यांदा बघितले आहे, तर मीच सगळा ब्रेड खाणार. नाही नाही नाही, मी सगळ्यात आधी बघितलं, तर मीच सगळे खाणार.
दोघी आपल्यात कोण पहिल्यांदा खाणार यावर चर्चा करू लागल्या, पण निर्णय घेऊ शकत नव्हत्या. मग त्यांनी निर्णय घेतला की तिसरे कोणी येण्याअगोदर हे ब्रेडचा तुकडा घेऊन जंगलात गेले पाहिजे आणि तिथे जाऊन घे निर्णय घेतला पाहिजे. मग दोघींनी ब्रेड घेऊन जंगलात गेल्या व पोहोचल्यावरही त्यांना निर्णय घेऊ शकत नव्हत्या. त्या दोघी आपापसात भांडण करू लागल्या, पण निर्णय काही घेऊ शकत नव्हत्या. तिथेच झाडावर एक माकड बसलं होतं. त्याने दोघींना भांडण करताना पाहिले. त्याने विचार केला की हा ब्रेडचा तुकडा तर खूपच स्वादिष्ट दिसत आहे. हा जर मला खायला मिळाला तर. माकडाने थोडा विचार केला व त्याला एक कल्पना सुचली. त्याने आणखी थोडा वेळ भांडताना बघितले आणि थोड्या वेळातच झाडावरून उडी मारून खाली आला. मग तो मांजरीकडे जाऊन म्हणाला.
तुम्ही दोघी एवढं का भांडत आहात? मी या ब्रेडला दोन बरोबर हिश्श्यामध्ये वाटून देतो.
मग मांजरींना हे पटलं. त्यांनी ब्रेडचा तुकडा माकडाकडे दिला. माकडाने ब्रेडचा तुकडा दोन तुकड्यांमध्ये विभाजले व मोजून बघितले. मग त्यांच्या लक्षात आले की एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा मोठा आहे. त्याने तो तुकडा उजव्या हातात पकडला आणि म्हणाला.
हम्म, हा तुकडा तर दुसऱ्यापेक्षा मोठा आहे.
माकडाने थोडा विचार केला आणि मोठ्या तुकड्यातलं थोडं त्यानं खाल्लं. मांजरी ह्या त्याच्याकडे बघतच राहिल्या, पण काहीच बोलल्या नाहीत. नंतर त्याने डाव्या हातातील तुकड्याकडे बघितले आणि म्हणाला.
अरे, हा तर दुसऱ्यापेक्षा मोठा आहे.
मग पहिल्यासारखेच माकडाने त्यातील पण थोडं खाल्लं. परत मांजरीने त्याच्याकडे बघितले, पण काहीच बोलल्या नाहीत. माकड असेच ब्रेडचे तुकडे खात राहिला जोपर्यंत सगळा ब्रेड संपत नाही. मांजरीने माकडाकडे रागाने गुरगुरत बघितले. माकड जोरजोरात हसले आणि उड्या मारत जाऊन झाडावर बसले.
तर मुलांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.